नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात आपण बघणार आहोत विकत मिळणारे चणे आणि खारे शेंगदाणे. त्यासाठी रात्रभरासाठी हिरवे मटार मी भिजत घातले होते. पूर्ण रात्रभर पाण्यात भिजत घालायचे आणि असे निथळून घ्यायचे. पाणी सगळं काढून टाकायचे. चाळणीत ठेवा म्हणजे ते चांगले निथळणार आहेत. आता चांगलं पूर्ण पाणी सुकण्यासाठी किचन टॉवेलवर आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. पाणी पूर्णपणे निघून जायला पाहिजे, त्याशिवाय ते व्यवस्थित भाजले जात नाहीत. बाल्कनीतून येणाऱ्या उन्हात थोडा वेळ ठेवले तरी चालणार आहेत, त्यामुळं चणे चांगले खळखळीत होतात आतून. बघा आता पाणी निघून गेले आणि चांगले कोरडे झालेले आहेत. आता याचे दोन भाग करूया, कारण आपल्याला दोन रंगामध्ये हे चणे बनवायचे आहेत. एका भागात मी हिरवा रंग घालणार आहे. लिक्विड कलर वापरा, त्यामुळं चण्यांना चांगला रंग येतो आणि सगळे चणे बघा आता हिरवा रंग लावून झालेला आहे. आता लाल रंग लावूया. लिक्विड कलर लावल्यामुळं छान स्प्रेड होतो कलर. आता हे पूर्ण एक दिवस एक रात्र खळखळीत वाळवून घेतलेत मी. जरासुद्धा पाणी ठेवायचं नाही यात. तासभर सुकायला ठेवून जर तुम्ही हे तळायला घेतले तर ते पोटात कच्चेच राहतात, त्यामुळं पूर्ण एक रात्र एक दिवस याला असं खळखळून सुकवून घ्यायचंय. जरासुद्धा यात आता मॉइश्चर राहिलेलं नाही. आता तळायला घेऊया. कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. चणे टाकल्याबरोबर त्यावर झाकण झाकायचं आहे. ते फटाफट अंगावर उडतात, त्यामुळे झाकण झाकणं खूप गरजेचं आहे. खूप जपून करा हे काम, लहान मुलांना जवळपास ठेवू नका. बघा पूर्ण झाकण अजिबात बाजूला करायचं नाही आहे. प्रिकॉशन म्हणून झाकण आपल्याला समोर ठेवायचं आहे आणि मगच चणे असे झाऱ्याने हलवून घ्यायचे आहेत. त्यातली तडतड पूर्ण थांबल्यानंतर आपल्याला ते अजून 1-2 मिनिट तळू द्यायचे आहेत. खूप वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटात छान क्रिस्पी होतात आणि हे कुडूम कुडूम चणे खूप आवडतात मुलांना. आपल्या लहानपणी आपण खूप वेळा खाल्लेले ते, शाळेबाहेर मिळायचे सिंधी भैयाच्या दुकानात.
आता हिरवे पण असेच आपण तळून घेऊया, पण झाकण झाकायला विसरू नका. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे. गॅस जर मोठा केला तर चणे पोटात कच्चेच राहतात, शिवाय ते करपतात. त्यामुळं अगदी बारीक गॅसवर हे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यातली तडतड पूर्ण थांबेपर्यंत झाकण ठेवायचं आहे. तडतड थांबली की मगच झाकण उघडायचं आहे. 1-1.5 मिनिटातच तडतड थांबते. बघा आता झाकण समोर चेहऱ्यासमोर धरा आणि मगच ते आपल्याला 1-1.5 मिनिट असे हलवून घ्यायचे. आतून पूर्णपणे कुरकुरीत तळले जाईपर्यंत आपल्याला 1.5-2 मिनिट हे तेलातच राहू द्यायचे. गॅस अगदी बारीक ठेवायचे आहे. गॅस अजिबात मोठा करू नका. हलके होऊन ते तेलावर येतात आणि मगच आपल्याला ते झाऱ्यात घ्यायचे. हलके झालेले झाऱ्याला जाणवतं. बघा आता मी झाऱ्यात काढून घेतलेले आहेत. तेल पूर्ण निथळायचं आहे. आता अशाच प्रकारे मी दुसऱ्यांदा टाकलेले आहेत तळायला. उरलेले सगळे चणे एकत्र आपण तळायला घेतलेले आहेत. एवढ्या मोठ्या जास्त प्रमाणात टाकू नका, थोडे थोडे करूनच आपल्याला ते तळून घ्यायचे. झाकण झाकायला विसरू नका. 1.5-2 मिनिटांसाठी झाकण झाकायचं आहे, खूप वेळ झाकून ठेवायचं नाही. तडतड थांबली की मग लगेचच झाकण बाजूला काढायचं आहे. बघा ते खूप जोरात उडतात. आता पांढरं मीठ आणि काळं मीठ घेतलेलं आहे. थोडेसे कोमट झालेले आहेत आणि त्यावर आता मीठ टाकून घ्यायचं आहे. मस्त लागतात हे कुडूम कुडूम चणे. मधल्या वेळच्या खाण्यासाठी मुलांना हे द्यायला हरकत नाही. तुम्ही जर घरगुती व्यवसाय करणार असाल तर अगदी परफेक्ट रेसिपी दिलेली आहे मी, नक्की ट्राय करा आणि असेच चणे तुम्हीसुद्धा बनवा. रेसिपी कशी बनली हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा तयार आहेत हिरवे चणे आणि लाल चणे. उरलेले सुद्धा आता मी त्याच ताटात काढून घेणार आहे. हे सुद्धा अगदी कुरकुरीत आणि हलके झाले. तेल चांगलं निथळून घ्यायचं आहे आणि मग मीठ लावायचं आहे.
पांढरं मीठ आणि काळं मीठ आपल्याला चवीप्रमाणे लावून घ्यायचं आहे. गरम आहेत अजून. नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप छान होते. आता अशा प्रकारे चणे झालेले आहेत आपले. आता खारे शेंगदाणे सुद्धा आपण बनवून घेणार आहोत. तयार आहेत लाल चणे आणि हिरवे चणे. पाणी उकळत ठेवलंय. पाण्याला चांगली खळखळून उकळी आल्यानंतरच आपल्याला त्यात शेंगदाणे टाकायचे. घुंगरू शेंगदाणे येथे हे लवकर भाजले जातात आणि याची साल पातळ असते, त्यामुळे हेच शेंगदाणे शक्यतो वापरा. 5 ते 7 मिनिटं आपल्याला उकळून घ्यायचे. खूप जास्त वेळ उकळी ठेवू नका, कारण भाजताना मग ते पोटात कच्चे राहण्याची शक्यता असते. फुगून पाण्यावर आलेले आहेत शेंगदाणे, बघू शकताय तुम्ही. आता चवीप्रमाणे चमचाभर मीठ टाकायचे त्यात. 5 ते 7 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे आणि किचन टॉवेलवर शेंगदाणेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणेसुद्धा आपण एक दिवस एक रात्र सुकत ठेवणार आहोत. थोडंसं ऊन जर असेल तर 2 तास उन्हात सुकवत ठेवले तरी चालतात. बघा आता खळखळीत सुकून तयार आहेत. त्यावर पांढरा थर मिठाचा जमा झालेला आहे. हे असेच सुकलेले शेंगदाणे आपल्याला पाहिजेत. मीठ गरम करायला ठेवलं होतं मी कढईत. 5-7 मिनिटांसाठी मीठ चांगलं तापवून घ्यायचं आहे. ते चांगलं कडकडीत गरम झालं पाहिजे. आता शेंगदाणे आपल्याला मिठात भाजून घ्यायचे आहेत. थोडे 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 थोडेच घ्या आणि शेंगदाणे व्यवस्थित मिठावर भाजून घ्या. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे, कारण मीठ खूप कडकडीत तापलेलं असतं. यावर शेंगदाणे व्यवस्थित भाजतात. फक्त 2 ते 3 मिनिटात शेंगदाणे भाजून तयार होतात. खूप छान आणि क्रिस्पी झालेले आहेत शेंगदाणे, बघा फुटलेले आहेत ते. आता काढून घेऊया. ह्या अशा झाऱ्यामुळं व्यवस्थित शेंगदाणे काढून घेता येतात. बघा मस्त झालेले आहेत. उरलेले शेंगदाणेसुद्धा असेच आपल्याला आता हे मिठावर भाजून घ्यायचे आहेत.
तयार आहेत खारे शेंगदाणे. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.